नमस्कार मित्रांनो, माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा जो विषय घेतलेला आहे तो सरासरी काय होतं, पतीपत्नीचं लग्न झाल्यानंतर काही किरकोळ वाद निर्माण होतात पतीपत्नीमध्ये आणि अशी स्टेज येते की कोर्टाची पायरी चढायची वेळ येते असते. यामध्ये काही पत्नीच्या चुका असतात, काही पतीच्या चुका असतात आणि विषय घटस्फोटाबद्दल किंवा नांदाय येण्याबद्दल जात असतो. मग काही मुली असतात ज्या पत्नी असतात त्या नवऱ्याचं कोणत्याही संयुक्तिक कारणाशिवाय नवऱ्याचं घर सोडतात आणि आपल्या आईवडिलाकडं जाऊन राहत असतात. आता ह्यामध्ये प्रश्न असा निर्माण होतो की नेमकी संसार म्हटल्यानंतर थोडंफार कुरबुर होणार, पण समजून घेण्याची जर कपॅसिटी पती पत्नीमध्ये नसेल आणि पत्नीनं विनाकारण जर घर नवऱ्याचं सोडलेलं असेल किंवा नवरा चांगल्या पद्धतीनं जर त्या मुलीला वागवत नसेल, आपल्या पत्नीला वागवत नसेल आणि ती मुलगी कारणास्तव जर सोडून गेलेली असेल आणि दरम्यानच्या काळामध्ये पत्नी पतीनं त्या त्या मुलीची कोणत्याही प्रकारे काळजी घेतलेली नसेल तर अशावेळी प्रकरण मग मेहरबान कोर्टात जातं आणि मग पत्नीला नांदा येण्यासाठी नोटीस पाठवावी लागत असते किंवा नवरा हा वकीलमार्फत नोटीस पाठवत असतो की नांदाय पत्नीला ये म्हणून. तसंच पत्नी काय करते, जर तिची काही चूक नसेल तर नवऱ्याला नांदाय नेण्यासाठी पत्नी नवऱ्याला किंवा पतीला नोटीस पाठवत असते. तर कायद्याच्या दृष्टिकोनातून जर आपण थोडं पाहायला गेलो तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे अशी ज्यावेळी नवीन पतीपत्नीचं लग्न होतं, नवरा बायकोचं लग्न होतं, त्यावेळी थोडंसं संसारामध्ये ॲडजस्टमेंट करणं फार गरजेचं आहे. कारण जर तुमचं अरेंज मॅरेज म्हणजेच एकमेकाला पाहणी करून जर लग्न झालेलं असेल तर त्याला अरेंज मॅरेज म्हटलं जातं. आणि ह्या लग्नाच्या कार्यामध्ये सरासरी जर आपण पाहिलं तर थोडंसं प्रेम बाजूला राहतं आणि दोन व्यक्तीचं मनोमिलन असतं आणि त्यामध्ये आयुष्यभर संसार एकत्र करायचा असतो. आणि कोणत्याही जरी दोन व्यक्ती मग पती पत्नी जरी असतील तर प्रत्येकाचे विचार हे भिन्न भिन्न असतात. आणि सध्याच्या आत्ताच्या कलियुगात जर आपण पाहायला गेलो तर मोबाईलमुळं पती असेल किंवा पत्नी असेल तर बाहेरचं विश्व हे थोडंसं फार वेगळ्या प्रकाराचं आहे आणि त्या विश्वाचा आपल्या आर्थिक परिस्थितीशी तुलना करून मग पतीमध्ये किंवा पत्नीमध्ये भेदभाव आणि कुरबुरी निर्माण होत असतात. आणि त्यामध्ये फार मोठा ह्या कुरबुरी करण्याचा वाटा जर आपण पाहिला मित्रांनो तर ज्या मुलीची आई असते ती विनाकारण सरासरी जवळ सत्तर ऐंशी टक्के, मी सगळ्याच मुलींची आई म्हणत नाही, पण त्या मुलींच्या आईचा हिस्सा हा फार मुलीच्या संसारामध्ये ढवळाढवळ करण्याचा असतो. कारण एक तर जावायला समजून घेतल्या नसतं, ज्या परिस्थितीमध्ये मुलगी बघून दिलेली असते ती वडिलांनी दिलेली असते किंवा पै पाहुणांनी लग्न करून दिलेलं असतं आणि जे खरी ढवळाढवळ करत असते ते त्या मुलीची आई करत असते. आणि त्यामुळं सत्तर ते ऐंशी टक्के मित्रांनो लग्नांचं काही उद्ध्वस्त झालेले आम्ही कोर्टामध्ये पाहतोय. ते मुलगी फक्त आपल्या आईचं बरोबर आहे का चुकीचं आहे ती मुलगी विचारसुद्धा करत नाही आणि आपल्या आईचे विचार ऐकते आणि चालल्या चांगला संसार चाललेला आपला पतीबरोबर मोडून आपल्या घरात बसलेली अशी सत्तर ते ऐंशी टक्के उदाहरणं आहेत. मी मित्रांनो सगळ्याच आईंना मी नावं ठेवत नाही. प्रत्येक आईला वाटत असतं की आपल्या मुलीचा संसार चांगला व्हावा, पण कितपत आपण आपल्या मुलीच्या संसारामध्ये लक्ष द्यावं. माझं तरी स्पष्ट मत असं आहे, एकदा मुलीला आपण लग्न करून दिल्यानंतर तिच्या दुःखात आपल्याला जेवढं काय सहभागी होता येईल तेवढं आपण व्हावं, नाहीतर तिचा नवरा, तिचं फॅमिली ह्यामध्ये तिला सुखी समाधानाने सोडावं. जास्त त्यामध्ये आपण ढवळाढवळ करू नये. खरोखरच मुलगीला छळ, अन्याय, त्रास होत असेल तर अशावेळी आपण त्यात लक्ष घालणं हे आईवडिलांचं कर्तव्य आहे. पण विनाकारण जर त्या संसारामध्ये किरकोळ आणि ज्या गोष्टी गरजेच्या नाही त्यामध्ये जर लक्ष घातलं तर मुला मुलींचा संसार उद्ध्वस्त व्हायला फार वेळ लागत नाही. आता आपण महत्त्वाचा विषय म्हणजे जर पत्नी कोणत्याही संयुक्तिक कारणाशिवाय, आता हे पर कोणतंही संयुक्तिक कारण म्हणजे मित्रांनो काय, पत्नी पतीकडे नांदाय आल्यानंतर असं कोणतंही कारण घडलेलं नसतं. किरकोळ काहीतरी कारण, मोबाईलच घेतला नाही, अशीच आई वागती तुमची, तशीच सासू वागती, तशीच नणंद वागती, अशा किरकोळ आणि फालतू कारणावरून मुली ह्या घरदार सोडून जात असतात. घर सोडून पतीचं गेल्यानंतर महिना, दोन महिने, तीन महिने ती काय येण्याचा प्रयत्न करत नसते. मग सुरुवातीला आपण पै पाहुणे असतील, मध्यस्थ असतील, ह्यांना पाठवून देऊन नांदा आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो, तो मुलगा जातो आणि एका वकिलांची भेट घेत असतो. वकिलांची भेट घेऊन त्यामध्ये सरळ तिला नोटीस पाठवत असतो पत्नीला. आता ही नोटीस पाठवत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंदू विवाह कायदा सेक्शन नाईन म्हणजे कलम नऊ खाली हे नोटीस पाठवावं लागत आणि त्यामध्ये मेन्शन करावं लागतं की कोणत्या लग्न कधी झालं, कशासाठी पत्नी सोडून गेली आणि कोणतंही कारण नसताना जर पत्नी सोडून गेलेली असेल तर तिला ते नोटीस पाठवून जर ती पंधरा दिवसात किंवा एकवीस दिवसात ज्यामध्ये त्या काय म्हणजे मुदत घातलेली असते, एक दोन जामीनदार घेऊन नांदा येण्यासाठी कळवलेलं असतं, जर त्या मुदतीमध्ये जर ती पत्नी नांदायला नाही आली तर मित्रांनो ह्या हिंदू कायदा कलम नऊ प्रमाणे जिल्हा न्यायालयामध्ये किंवा कौटुंबिक न्यायालयामध्ये पत्नी नांदा येण्यासाठी आपण अर्ज दाखल करू शकतो. आणि सदर अर्जामध्ये जे काही घटना घडलेली असेल तुमची लग्नापासून, लग्न कधी झालं, कुठं झालं, कशामुळे झालं, किती सोनं घातलं, त्यामध्ये संपूर्ण तुमचं उत्पन्न काय आहे, असं संपूर्ण ॲफिडेविट घालून त्यामध्ये संपूर्ण जी काही माहिती असेल आणि पत्नीच्या ज्या काही चुका घडलेल्या असतील आणि पत्नी कोणत्याही संयुक्तिक कारणाशिवाय जर सोडून गेलेल्या असेल तर तुम्हाला पत्नी नांदा येण्यासाठी ह्या सेक्शन नऊ खाली तुम्हाला अर्ज दाखल करावा लागत असतो. आणि अर्ज दाखल केल्यानंतर त्याचं संपूर्णपणे व्हेरिफिकेशन होतं, ॲफिडेविट घातलं जातं आणि त्यानंतर कोर्ट त्या पत्नीला नोटीस पाठवतं, समन्स काढून लावून देतं. समन्स म्हणजे त्याला मराठीत आपण नोटीस म्हटलं जातं. नोटीस तिला पाठवून देतं आणि ज्या तारखेला तिला हजर आहे सांगितलं असं त्या तारखेला ती पत्नी मेहरबान कोर्टात हजर राहत असते. आणि पहिल्या तारखेला मेहरबान कोर्टात हजर झाल्यानंतर मेहरबान कोर्ट प्रोसिजर म्हणजे काउन्सिलिंगला पाठवत असतं. मेडिटेशनला मेडिटेशनला पाठवल्यानंतर दोघांच्यामध्ये समझोता होऊन जर पत्नी नांदाय आली तर तिथं ते प्रकरण संपवलं जातं. परंतु जर ती नाही म्हणत असेल किंवा तिचं काय म्हणणं वेगळं असेल तर त्या पद्धतीनं मेहरबान कोर्टामध्ये कामकाज चालत असतं, साक्षी पुरावे पाहिले जातात. आणि जर खरोखर पतीची बाजू जर व्यवस्थित असेल तर नांदा येण्याचा कोर्ट हा पतीकडं आदेश करून पत्नीला नांदा येण्यासाठी हा आदेश करत असतो. त्याच पद्धतीनं दुसरी प्रोसिजर आहे, जर पतीची काही चूक असेल आणि पत्नीनं जर पतीला नोटीस पाठवलेलं असेल की असं असं आणि आम्हाला पंधरा दिवसात येऊन तुम्ही नांदायला घेऊन जावं, त्या पद्धतीनं सुद्धा पत्नी मेहरबान कोर्टामध्ये जर काय चूक नसेल तर पतीविरोधात सेक्शन नाईन खाली restitution of conjugal rights section nine खाली मेहरबान कोर्टामध्ये अर्ज दाखल करू शकते. आणि ज्या पद्धतीनं पती अर्ज दाखल करू शकतो त्या पद्धतीनं पत्नीसुद्धा अर्ज दाखल करते आणि नांदाय नेण्यासाठी हे मेहरबान कोर्टाचा आदेश करून घेत असते. आता ह्यामध्ये मित्रांनो अशी काही परिस्थिती निर्माण झालेली असते, पत्नी नांदायसुद्धा येत नाही आणि घटस्फोट देत नाही. अशावेळी जर कॉन्स्टिट्यूशन ऑफ कंज्युगल राईट्स जर ह्यामध्ये जर ती पत्नी नांदाय जर नाही आली तर मित्रांनो तुम्ही सेक्शन तेराखाली घटस्फोटचा अर्ज हा एकतर्फी तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये न्यायालयामध्ये दाखल करून ती कोणत्या प्रकारे त्याच्या चुका येतात किंवा कोणत्या प्रकारे तिनं तुमचा कोणत्याही कारणाशिवाय त्याग केलेला असेल किंवा तुमच्या घरगुती तुमचा तुमच्या आईवडिलांचा जर छळ केलेला असेल किंवा दोन वर्षापेक्षा जास्त ती माहेरला राहिलेला असेल किंवा तुम्हाला संसारिक सुखापासून जर वंचित ठेवलेलं असेल, अशी काही अनेक कारणामुळं घटस्फोट आपल्याला घेता येतो. त्यामुळं मित्रांनो फार महत्त्वाची गोष्ट आहे, पत्नी जर नांदा येत नसेल तर आपल्याला त्याच्यावर पण पर्याय आहे. सेक्शन हिंदू विवाह कायदा सेक्शन नाईनखाली तुम्ही अर्ज मेहरबान कोर्टामध्ये दाखल करू शकता. आणि समजा पत्नी नांदाय येणार नाही म्हणत असेल तर तुम्ही घटस्फोटसाठी सुद्धा मेहरबान कोर्टामध्ये अर्ज दाखल करून एकतर्फीसुद्धा तुम्ही घटस्फोट घेऊ शकता. आता ह्यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट आहे, कोणताही तुमचं सेक्शन हिंदू विवाह कायदा सेक्शन नाही ज्ञान नाईन खाली जर तुम्ही अर्ज टाकला किंवा तुम्ही घटस्फोटसाठी जरी अर्ज टाकला, एखादी महिला किंवा जी पत्नी असते त्यांना कोणाचा तरी चुकीचा सल्ला घेतात आणि त्यामध्ये सुरुवातीपासूनच पोटगीसाठी अर्ज दाखल करत असतात. त्यामुळं तुम्हाला फार महत्त्वाची काळजी घेणं गरजेचं आहे. जर पत्नीची बाजू योग्य असेल तर पोटगी द्यावीच लागणार आहे, जर पत्नीची बाजू चुकीची असेल तर पोटगी देण्याचं कोणतंही कारण घडत नाही. त्यामध्ये कोर्टामध्ये दोघांचे लायबिलिटीज अफिडेविट बघितले जातात, त्याच पद्धतीनं दोघांचे जे काय उत्पन्नाचा सोर्स आहे तो पाहिला जातो आणि त्यानंतर मेहरबान कोर्ट ही पोटगी मंजूर करत असते. सदरची पोटगी ही फक्त कोर्टामध्ये जोपर्यंत केस चालू आहे तोपर्यंत ती पोटगी द्यावी लागत असते. त्यानंतर ज्यावेळी घटस्फोट होतो किंवा नांदायण्याची प्रक्रिया पूर्ण होते किंवा आदेश होतो त्यानंतर सदर पोटगी द्यावी लागत नाही. काही केसेसमध्ये जरी घटस्फोट झालेला असेल तरीसुद्धा त्या पत्नीला ती दुसरं लग्न करत नाही तोपर्यंत पोटगी द्यावी लागत असते. अशा पद्धतीनं मित्रांनो पत्नी जर नांदाय येत नसेल किंवा पती नांदायला नेत नसेल तर आपण हिंदू विवाह कायदा सेक्शन नाईन खाली मेहरबान कोर्टामध्ये अर्ज दाखल करू शकतो. किंवा जर पती घटस्फोट देत नसेल किंवा पत्नी घटस्फोट देत नसेल तर हिंदू विवाह कायदा तेरानुसार आपण घटस्फोटासाठी मेहरबान कोर्टामध्ये सुद्धा अर्ज दाखल करू शकतो. धन्यवाद.